कीर्ती या पूर्ण जगामध्ये पसरत होती की माझ्या मामांच्या कृपा आशीर्वादामुळे त्या पहिलवानाचं जीवन उजळून निघालं. म्हणून लक्षात ठेवा, आज माझ्या मामांचं पाऊल, माझ्या बकऱ्यांच्या पाऊल या आपल्या शेतामध्ये पडलेलं आहे ना, म्हणून आमचं सुद्धा भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही, आमच्या सुद्धा चिंतेचं निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचं पहिलं
उजळले भाग्य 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 अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, संत दर्शनी संत दर्शनी संत दर्शनी संत दर्शनी.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. मला सांगा, आम्ही वारली कशाला म्हणतो? वारली किंवा वारलं कशाला म्हणतो? जे कायमचं गेलं म्हणजे मेलं त्याला काय म्हणतो? वारली. मग तुकोबाराय म्हणतात माझी चिंता वारली म्हणजे कायमची गेली, ती परत माघारी येणार नाही. तसं लक्षात ठेवा, मामाच्या दरबारात येणाऱ्या प्रत्येक भक्ताची चिंता वारल्याशिवाय राहत नाही. बाळूमामांच्या नावाने. माई बापा, कापशीच्या भागामध्ये घडलेली घटना आहे की कापशी हे गाव आहे, त्याच्या शेजारी बाळेघोळ नावाचे एक छोटस गाव. एकदा मामा सत्यप्पा शिंगाडी, सौंदतीचे सावकार आणि जयराम पाटील हे सगळेजण त्या ठिकाणी एका आंब्याच्या झाडाखाली बसले होते.
त्या आंब्याच्या झाडाच्या शेजारून एक पांद होती माई बापा. त्या पांदीतून कापशीच्या पश्चिम भागातली 10 ते 12 मुलं बोलत चाललेली होती. ती मुलं काय बोलतात हे मामांना आणि मामांच्या भक्त मंडळींना ऐकायला येत होते. मग ही मुलं जात असताना काय बोलत होती, तर ती सगळेजण एकमेकाला म्हणत होती, अरे बाळू मामा देव सांगतोय म्हणे, चमत्कार दावतोय म्हणे, चला काय चमत्कार दावतो ते तरी पाहूया, कसा आहे ते तरी बघून येऊया. गेली 12 वर्ष झाले आपण बाळू मामाला पाहावं म्हणतोय, पण अजून काय आपल्याला ते घडत नाही. ती 10-12 मुलं पांदीतून असं बोलत जात होती, हे सगळं बोलणं मामांनी मामांच्या भक्त मंडळींनी ऐकलं. पण पांदीतून जात असताना त्या मुलांनी झाडाखाली बसलेल्या मंडळींना बघितलं आणि पांदीतूनच आवाज दिला की हा मंडळी, बाळू मामा धनगर कुठे आहे माहितीये का? ऐकलं कुणी? मामांनी. आता मामांच्या शेजारी भक्त मंडळी होते, मामांच्या पुढे काय बोलायचं हेच कळेना, सगळेजण शांत बसले. पण काही वेळानं मामांनीच उत्तर दिलं, ए पोरांनो, तो बाळू धनगर वय त्या तिकडे लांब डोंगरात आहे बघा. बघा देवही कसा आहे माई बापा हो. मामा स्वतः या पोरांना काय म्हणतात की तो बाळू धनगर वय तिकडे लांब डोंगरात आहे बघा. एक गोष्ट ध्यानात ठेवा, हा जो भगवंत आहे ना आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतो आणि जो कोणी मामांच्या परीक्षेमध्ये पास होतो, माझे मामा आयुष्यभर त्याची राखण करतात. जो परीक्षा होई उत्तीर्ण, सेवा करी पूर्ण, मामा करती राखण भक्तांची. परीक्षा मात्र घेतात माई बापा. पुन्हा.